आत्ताच्या सरकारने मागील काही दिवसापूर्वी या महाराष्ट्रावर हिंदी भाषा लादण्याचं काम हळूहळू पद्धतीने चालू केलं होतं. त्याला आदरणीय राजसाहेबांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने प्रथमतः आवाज दिला आणि त्यानंतर तमाम सर्व पक्षांनी पाठिंबा जाहीर केला. या महाराष्ट्रातील सर्व साहित्यिक असतील, चित्रपटसृष्टीतील सर्व लोक असतील, खेळाडू असतील, सर्व मान्यवरांनी मराठीच्या मुद्द्यावर येऊन एकजुटीने विरोध करण्याचं दर्शवलं आणि पुढील काही दिवसामध्ये मराठीची अस्मिता या महाराष्ट्रामध्ये टिकून राहावी, मराठी भाषा टिकून राहावी यासाठी भव्य मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. परंतु या सरकारला जाग आल्यानंतर काल त्यांनी तो जी आर रद्द केला आणि एक प्रकारे सरकार हे घाबरलेलं दिसलं. या सरकारचा मी प्रथमतः निषेध व्यक्त करतो. अशी पुन्हा एकदा या सरकारने भाषा हिंदी भाषा लादण्याचा प्रयत्न करू नये, अन्यथा ही महाराष्ट्रातली तमाम जनता त्यांच्यावर त्यांच्या विरुद्ध आवाज उठवल्याशिवाय राहणार नाही. आज या पिंपरी चौकामध्ये, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये आम्ही सर्वजण जो काल हिंदी सक्तीचा जी आर रद्द करण्यात आला त्याच्या विरोधात आम्ही सर्व मनसैनिक या ठिकाणी आनंद उत्सव साजरा करण्यासाठी उभे राहिलेलो आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा.
साजरा केलाय.
आज आम्ही या ठिकाणी फटाके फोडले, घोषणा दिल्या, त्याचप्रमाणे या परिसरामध्ये मठ-, मिठाई वाटून आम्ही आनंद उत्सव साजरा केलेला आहे. येत्या पाच तारखेला आदरणीय राजसाहेबांनी सांगितलं की विजयी सभा ही मुंबईमध्ये होणार आहे, तर त्याची सुद्धा जोरदार तयारी आम्ही करू आणि पाच तारखेला मोठ्या संख्येने मुंबई या ठिकाणी पोहोचून या विजयी सभेमध्ये एक आनंद उत्सव पुन्हा एकदा साजरा करू.
दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार आहेत, त्याबद्दल तुमचं काय
आदरणीय आतापर्यंत आदरणीय राजसाहेबांनी जो निर्णय घेतलेला आहे तो आम्ही मान्य केलेला आहे. राजसाहेब जो निर्णय घेतील युतीच्या आणि आघाडीच्या संदर्भात जो काय निर्णय घेतील तो आम्हाला सर्वांना मान्य राहील. साहेब जो निर्णय घेतील तो आम्ही सर्व मनसैनिक घेऊन पुढे चालतो, हीच आम्हाला पहिल्यापासून आदेश आलेला आहे.
आता शिवसेना कार्यकर्ते, मनसे कार्यकर्ते एकत्र येणार, आनंद वाटणार का?
नक्कीच या गोष्टीचा आम्हाला सर्वांनाच आनंद होईल. आणि आदरणीय मी पुन्हा एकदा सांगतो, राजसाहेब जो आदेश देतील त्या आदेशाला आम्ही पालन करून आम्ही पुढे निघू.
महिन्यामध्ये जेव्हा हा नियम किंवा कायदा त्यांनी केला त्याचा पिंपरी चिंचवड मनसेतर्फे निषेध आम्ही ह्याच ह्याच चौकात केला आणि त्याच्यानंतर तो विरोध वाढायला लागला आणि वाढल्यानंतर फडणवीसांनी त्यांची जी नेहमीची शैली आहे की आता जी आपण जिलेबी खाल्ली गोल गोल गोल, तसा विषय गोल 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 फिरवत ठेवायचा. ते म्हणाले आम्ही एक कृती गट स्थापन करू, अभ्यास करू वगैरे वगैरे वगैरे. आणि नंतर त्यांनी सांगितलं की आम्ही ह्याची सक्तीची अंमलबजावणी करणार नाही, पण तुम्ही आता पत्रकार आहात, तुम्हालाही अभ्यास आहे की राष्ट्रीय शिक्षण धोरणामध्ये त्रिभाषा सूत्र हे मुळातच माध्यमिक पासून आहे, प्राथमिक पासून नाहीच आहे. आणि त्यातली तिसरी भाषा हिंदी असावी आणि त्याची सक्ती असावी असं कुठेही नाहीये. परंतु प्रत्येक राज्य सरकारला त्यांनी त्यांचा निर्णय घेण्याची एक संधी दिलेली आहे. याच्यामध्ये ही हिंदीची सक्ती का बरं आणि ती पहिलीपासून का? मुळातच दहा आपल्या राज्यामध्ये फक्त दहा टक्के अशा शाळा, म्हणजे मी तुम्हाला आकडे सांगतो, आपण जर शंभर विद्यार्थी प्रमाणे धरले तर त्यातले दहा विद्यार्थी असे आहेत की त्यांच्या शाळेमध्ये उर्दू, गुजराती, कन्नड किंवा हिंदी ही पहिली भाषा आहे, पण सक्तीने त्यांच्यामध्ये मराठी आणि इंग्रजी शिकवली जाते. त्यांचे रेटिंग ह्या उरलेल्या नव्वद विद्यार्थ्यांना भारी पडतील असा एक अजब तर्क त्या शिक्षण ज्यांच्या डोक्यात भुसा भरलेला आहे दादा भुसे आणि फडणवीसांनी तो आणला. मुळात तर्कच मान्य नाहीये, कारण नव्वद विद्यार्थी हे ज्या दोन भाषेमध्ये बालमनामध्ये शिकतायत त्याच्यामध्ये तुम्हाला पहिलीपासून हिंदीची सक्ती का करायची आहे, हाच एक मुद्दा आहे. आणि मला अभिमान वाटतो की महाराष्ट्र नवनिर्माण सेना सगळे राजकीय अभिनिवेश बाजूला ठेवले. राजसाहेबांनी आवाहन केलं की मराठी म्हणून एकत्र या, पण यावेळेला मनसेनी आमची निवडणूक चिन्ह इंजिन माननीय राजसाहेबांनी आणि मनसेने ह्याला इंजिन दिशा देण्याचं काम केलं आणि मग एक एक डबा त्याला जोडला गेला. जसं अध्यक्ष म्हणाले, साहित्यिक असो, तुम्ही पत्रकार असो, अभ्यास करते असो, मराठी भाषेचे विचार करते, एकूण एक म्हणजे चित्रपट असो, रंगकर्मी असो, प्रत्येक पालक, ज्यांना जाणते ते विद्यार्थी, हे सगळे याच्यामध्ये जोडले गेले आणि हा एक प्रचंड लढा राजकीय पक्ष त्यात जोडले गेले. एक मराठी म्हणून, एक मराठी भाषिक म्हणून संयुक्त महाराष्ट्राचा लढा तुम्ही आम्ही फक्त ऐकलंय, मला वाटत नाही आपल्यापैकी इथला कोणी त्याच्या त्या लढ्याचा ज्याला प्रत्यक्ष अनुभव आहे, पण त्या लढ्याची आठवण होईल अशा पद्धतीचा हा पाच जुलैचा मोर्चा झाला असता.
आताच आपण बघतोय की मोठ्या जल्लोषाने आज सगळीकडे काल रात्रीपासूनच या मराठी सक्ती, हिंदी सक्तीबद्दल जो काही आदेश राज्य सरकारने काढला होता तो नुकताच रद्द झालेला आहे. याचं मुख्य कारण म्हणजे खरोखर हा आज विजय फक्त मनसेचाच नाहीये, तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जेवढे मराठी लोक आहेत तर सर्व मराठी लोकांचा हा विजय आहे. नक्की ज्यावेळेस राजसाहेबांनी सांगितलं की हा जो पाच तारखेला जो आपल्याला मेळावा काढायचा होता आणि जो निषेध मोर्चा करणार होतो त्यामध्ये फक्त मनसे नसून किंवा कुठलाही पक्षाचा झेंडा नसून त्यावेळेला प्रत्येक मराठी माणूस तिथं आला पाहिजे याची धसकी घेऊन राज्य सरकारने आज राज्य सरकारला या पक्षाची किंवा या महाराष्ट्राची ताकद ज्यावेळेस समजली त्याच वेळेस या राज्य सरकारने हा जो काही हिंदी सक्तीचा जो जोर लावलेला होता प्रत्येक शाळेमध्ये शिकवायचा तो पूर्णपणे मागे घेतला आणि खऱ्या अर्थाने आज मराठी माणसाचा विजय झालेला आहे. आणि प्रत्येक वेळेस मराठी माणूस याच पद्धतीने महाराष्ट्रात जर कुठल्याही प्रकारची सक्ती जर महाराष्ट्राच्या विरोधात करण्याचा प्रयत्न केला तर याच प्रकारे पेटून उठेल हे राज्य सरकारला नक्कीच या माध्यमातून समजलं आहे.
ऍक्च्युली खरं बघायला गेलं तर मराठी माणसासाठी, मराठी माणसाच्या नोकरीसाठी, मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी सतत राजसाहेबांनी आवाज उठवलाय आणि आतापर्यंत तो हे करून दिलाय, न्याय मिळवून दिलेला आहे. खरं पाहायला गेलं तर रेल्वेचं आंदोलन असो, या मराठी भाषांचं आंदोलन असो, मराठी भाषेचं असो किंवा मराठीच्या कोणत्याही विषयाचं आंदोलन असो, तर राजसाहेबांनी आजपर्यंत पूर्ण करून दिलेलं आहे. पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस एप्रिल पासून जो हा लढा चालू आहे तो फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने राजसाहेबांच्या माध्यमातून आपण घेतलेला आहे. जो पाच तारखेला आम्ही जे रस्त्यावर उतरणार होतो त्याला घाबरून सरकार शंड झालं आणि शंड होऊन त्यांनी तो निर्णय मागे घेतला आणि जी आर काढायचा हाती घेतला. जो रात काल जो पत्रकार परिषद झाली आणि त्याच्यामध्ये जो निर्णय झाला त्याचाच आज आज हा जल्लोष मोर्चा आहे. तो जल्लोष मोर्चा आम्ही सहजपणे आणि चांगल्या पद्धतीने साजरा केला, त्याबद्दल सर्वांचे आभार, सर्व मराठी बांधवांचे आभार.